Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील नगरपरिषद निवडणूक सध्या सुरू आहे. प्रभाग क्रमांक 14 मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार स्नेहल गरड या बिनविरोध निवडून आल्या आहेत. त्यांचा हा विजय भाजपसाठी आणि स्थानिक नागरिकांसाठी एक मोठा उत्साहवर्धक क्षण ठरला आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून अनुजा करण बिडकर उभ्या होत्या. त्यांनी अर्ज मागे घेतल्यानंतर स्नेहल गरड अविरोध विजयाने प्रभाग क्रमांक 14 मध्ये जल्लोष. निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या स्नेहल पवन गरड यांना थेट मतदानाचा सामना करावा लागला नाही, कारण त्यांची निवड बिनविरोध झाली आहे. त्यांच्या या विजयामुळे समर्थकांमध्ये मोठा जल्लोष पाहायला मिळत आहे. स्नेहल पवन गरड यांच्या बिनविरोध निवडीनंतर राज्याचे कामगार मंत्री यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. मंत्र्यांनी स्नेहल पवन गरड यांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि त्या प्रभागात उत्तम विकास कामे करतील असा विश्वास व्यक्त केला. हा विजय केवळ स्नेहल गरड यांचा नाही, तर प्रभागातील नागरिकांचा त्यांच्या नेतृत्वावर असलेला हा विश्वास आहे. खामगाव नगरपरिषद निवडणुकीमध्ये राजकीय पक्ष स्वबळावर लढत असून काही ठिकाणी युती झाली आहे. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये प्रतापराव जाधव यांना कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी खामगाव विधानसभा मतदारसंघातून मोठा लीड मिळवून दिला होता. असे असतानाही केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली आहे.
प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, पण आमच्या उमेदवार स्नेहलताई पवन गरड प्रभाग 14 मधनं आज अविरोध झाल्याची बातमी मिळाली आणि खरोखर खूप आनंद झाला, कारण त्यांच्याच सासूबाई पहिले तिथे नगरसेवक होत्या आणि नगरसेवक असताना त्यांनी केलेले विकास कामं आणि त्यांच्यावर असलेला विश्वास हा आज याच्यावर शिक्कामोर्तब झालं. सर्व लोकांनी यासाठी प्रयत्न केले होते की आपल्या याच्यात अविरोध निवडणूक व्हावी, कारण अविरोध होणं हे सुद्धा लोकशाहीचं एक चांगलं प्रतीक मानलं जाते आणि ज्यांनी चांगलं काम केलं त्याच्या कामावर लोकांचा शाबासकीची थाप मिळणं हे फार जरुरी असते आणि त्या माध्यमातून स्नेहलताई आज अविरोध झाल्या. त्यांना अविरोध करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले अशा सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि स्नेहलताईंचे पण सुद्धा अभिनंदन करतो.